निर्माती वेदांची जननी देवी शारदा माता, भारत मातेचे दोन रत्न लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी तसेच साहित्यरत्न शाहीर अण्णा. विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य श्री गवले सर, सन्माननीय उपप्राचार्य श्री कुटे सर, सन्माननीय पर्यवेक्षक श्री तायडे सर, श्री दंडे सर, तसेच सन्माननीय ज्येष्ठ शिक्षक श्री शेटे सर आणि पाच सहा सातचे विभाग प्रमुख श्री पंडित सर या सर्व सन्माननीय व्यासपीठांना मी विनंती करते की त्यांनी या ठिकाणी महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करावे.
दीपज्योती परं ज्योती, दीपज्योती परं ज्योती, दीपज्योती ब्रह्मज्योती नमोस्तुते, ब्रह्मज्योती प्रदीप्ताय गुरुर्ज्योती नमोस्तुते.
संस्काराची जननी पाजे अमृत माझ्या बाळा, अमृत माझ्या बाळा. ADARSH VIDYALAY सदैव आपल्या विद्यार्थ्यांना संस्कार या ठिकाणी शिकवत असते. विविध महापुरुषांच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्यांच्या माध्यमातून संस्काराचे डोस आपल्याला पाजल्या जातात, त्यांच्या कार्याचं महत्त्व या ठिकाणी सांगितलं जाते. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे माननीय प्राचार्य श्री गवले सर यांचे स्वागत श्री पंडित सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. विद्यालयाचे उपप्राचार्य माननीय श्री कुटे सर यांचे स्वागत कोळी सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. कोळी सर. माननीय पर्यवेक्षक श्री दंडे सर यांचे स्वागत रसाळ सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. रसाळ सर. माननीय पर्यवेक्षक श्री तायडे सर यांचे स्वागत कुलकर्णी सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. ज्येष्ठ शिक्षक माननीय श्री शेटे सर यांचे स्वागत सुगीत सुधीर लंके सर करतील, सुधीर शेटे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
भारतीय राष्ट्रीय चळवळीचे जनक आणि जाज्वल्य देशभक्त, मराठी माणसाचा अभिमान म्हणजे लोकमान्य टिळक. एक महान स्वातंत्र्य सेनानी, उत्कृष्ट वक्ते, उत्तम समाजसुधारक, आदर्शवादी राष्ट्रीय नेते, हिंदू धर्म, खगोलशास्त्र, संस्कृत आणि गणित या विषयाचे गाढे अभ्यासक, आधुनिक भारताचे शिल्पकार असणाऱ्या लोकमान्य टिळकांची आज पुण्यतिथी. आण्णाभाऊ साठे यांचे साहित्य समाजाला दिशा आणि प्रेरणा देणारे ठरले. संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजविण्याचे काम शाहीर आण्णाभाऊ साठे यांनी केले. त्यांनी पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या आणि फकीरा या कादंबरीला राज्य सरकारचा साहित्य सर्वश्रेष्ठ असा पुरस्कार मिळाला. या महापुरुषांना अभिवादन करण्यासाठी, त्यांच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी मी माननीय विद्यालयाचे प्राचार्य श्री गवले सर यांना आमंत्रित करते.
माता सरस्वती आज ज्यांची पुण्यतिथी आणि जयंती आहे, अशा या थोर दोन्ही महापुरुषांना आपल्या सर्वांच्या वतीनं प्रथम अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे मंचावर उपस्थित मान्यवर उपमुख्याध्यापक आदरणीय कुटे सर, पर्यवेक्षक श्री तायडे सर, श्री दंडे सर, ज्येष्ठ शिक्षक श्री चेटे सर, माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज या कार्यक्रमाचं आयोजन एवढ्या सुंदर रीतीनं आपल्यासमोर केलेलं, याचा मागचा या दोन तीन मिनिटांमध्ये या दोनही महापुरुषांचं जीवन, त्यांचं सर्व जे एक प्रकारचं जीवन संघर्ष समाजासाठी, राष्ट्रासाठी, ते कार्य आपल्या समोर येण्यासाठी आजच्या दिवशी वर्तमानपत्रामध्ये, हे त्यानंतर सोशल मीडियावर आणि आपल्या वाचनालयामधून तुमच्या वयोगटासाठी वाचनीय असणारे चरित्र छोटे छोटे पुस्तक आहेत, मोठ्या अक्षरामध्ये कमी पानाचे. आज फुरसतीच्या वेळात किंवा अन्य दिवशी या थोर महापुरुषांचं जीवन आपण या वयात आपलं शालेय कामकाज सांभाळून ते वाचन केलं पाहिजे. तुमच्यासारखे लहान वयात असताना त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये त्यांनी कोणता संघर्ष केला आणि आपल्यासाठी आजच्यासाठी जे सुखद अनुभव आपण घेतो आहोत त्याच्यामध्ये या सर्व महापुरुषांचा किती सिंहाचा वाटा आहे, त्यासाठी त्यांना किती संघर्ष करावा लागला, त्यांचं जीवन आपल्या समोर यायला पाहिजे. आताच मॅडमनं सांगितलं लोकमान्य टिळकांचं स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध आहे आणि तो मी मिळवणारच. पारतंत्र्य काळामध्ये अनेक इंग्रजांसोबत अनेक परकीय राजवटी या देशात असताना आपल्या सर्वांना स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी, स्वतःचं स्वराज्य स्वराज्य निर्माण करण्यासाठी त्यांनी जो जीवन संघर्ष केला ते एकदा वाचनातून पहा, भाषणातून ऐका आणि त्या आपल्या पूर्वजांची माहिती आपल्याला असले पाहिजे. आपण त्यांचे वारसदार आहोत. त्यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये किती एक प्रकारचा अन्याय अत्याचार त्यांनी सहन केला आणि त्यातून आपल्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी खऱ्या अर्थानं पायाभरणी करण्याचं काम केलं. गीता रहस्य नावासारखा एक ग्रंथ की त्यातून कर्मावर आधारित पूर्ण जीवन त्यांनी एक प्रकारचं लेखन केलेलं आहे. अशा प्रकारच्या थोर महात्म्याला आज पुण्यतिथीनिमित्त मी आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. दुसरी जी जयंती आहे अण्णा अण्णा अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर म्हणतात त्यांना, लोककवी. त्यांचं नाटक, कादंबरीकार, पोवाडे, लावणी सर्व क्षेत्रात शाहिरी शाहीर म्हणतात त्यांना. पारतंत्र्य काळामध्ये सोप्या सोप्या पद्धतीनं साहित्यातून स्वातंत्र्याविषयीची चळवळ लोकमनापर्यंत पोहोचवली त्यांनी. शाळेची पायरी न ओलांडणारा काहीतरी दुसरी पहिलीपर्यंत शिक्षण त्या परिस्थितीनुसार त्यांनी ते घेतलं. त्यातून खऱ्या अर्थानं त्यामध्ये असणारे मध्ये जाऊन ज्या माणसाचा सत्कार होतो त्या भाषेमध्ये जे साहित्य लिहिलं जातं. मॅडम सांगितलं फकीरा नावाची जी कादंबरी आहे त्या कादंबरीला राज्य शासनाचा सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर संयुक्त महाराष्ट्रासाठी सर्व मोठं योगदान या आपल्या साहित्याच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. थोर साहित्यिक म्हणून, समाज सुधारक म्हणून ज्या माणसांचा नावलौकिक आहे त्यांचा जीवन संघर्ष त्यांनी कसा केला आयुष्यामध्ये, आपल्यासाठी कोणतं कार्य त्यांनी केलं याचं वाचन एकदा सर्वांनी करायचं आहे. पुन्हा एकदा या दोनही महापुरुषांना आपल्या उपस्थित सर्वांच्या वतीनं खूप खूप अभिवादन करतो आणि निश्चितच आपण एक ओळ नेहमी ऐकतो, थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपणही त्यांच्या समान व्हावे हाची सापडे बोध करा. आपण या थोर महापुरुषांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न, एखादा छोटीशी घटना जरी आपण त्यातून अनुभव आपल्या जीवनामध्ये घेतली तर स्वतःच्या जीवनाचा उद्धार होईल. इतकं थोर कार्य महापुरुषांचं आहे. पुन्हा एकदा त्यांना अभिवादन करतो. मला जे या कार्यक्रमात अध्यक्ष अध्यक्ष या कार्यक्रमाचा बनवला माझा जो इथं स्वागत केलं आमच्या सर्वांचा, आयोजकांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. तुम्हाला शांतपणे हा कार्यक्रम ऐकून घेतला, तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझे अध्यक्षीय आणि मार्गदर्शनाचे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आपण स्टेजवर हा कार्यक्रम अगदी छोट्या स्वरूपात घेतलेला आहे. कार्यक्रमाचा कार्यक्रम पूर्ण या ठिकाणी नऊ अ मध्ये या ठिकाणी होणार आहे आणि त्या ठिकाणी विद्यार्थी आपलं मनोगतही व्यक्त करणार आहे.
विद्येची देवता माता सरस्वती. आज ज्यांचं पुण्यस्मरण आपण करतो आहे ते लोकमान्य टिळक आणि ज्यांची जयंती आहे ते आण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतींना अभिवादन. मंचावर उपस्थित आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गवले सर, उपमुख्याध्यापक आदरणीय कुटे सर, पर्यवेक्षक आदरणीय तायडे सर, आदरणीय खंडे सर आणि आदरणीय शेटे सर, माझे शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज जगामध्ये एक ऑगस्ट हा दिवस वर्ल्ड स्कार्फ डे म्हणून साजरा केला जातो. आपण बघत आहोत मंचावरती सन्माननीय म्हणून ऑनररी म्हणून आपल्या सर्व अधिकाऱ्यांनी स्कार्फ आज परिधान केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेळेला लॉर्ड बेडन पॉवेल की जे ब्रिटनच्या सैन्यामध्ये लेफ्टनंट होते, त्यांनी स्काउटची संकल्पना जगासमोर मांडली. त्यानंतर एक ऑगस्ट एकोणावीसशे दोन रोजी त्यांनी जगासमोर सगळ्यात पहिल्यांदा स्कार्फची संकल्पना मांडली. पिवळ्या रंगाचा स्कार्फ त्यांनी जगाला दाखवला आणि म्हणून एक ऑगस्ट हा दिवस वर्ल्ड स्कार्फ डे म्हणून साजरा केला जातो. मी आदरणीय मुख्याध्यापक साहेबांना आणि इतरही अधिकाऱ्यांना धन्यवाद देते की त्यांनी आमच्या स्काउट गाईड करता हा कार्यक्रम घेण्याची परवानगी दिली. धन्यवाद.